नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. आज प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय देऊर, राष्ट्रीय सेवा योजना तसेच राष्ट्रीय छात्र सेना तसेच दैनिक ऐक्य सातारा यांच्या वतीने आजोबावड किल्ले अजिंक्यतारा या ठिकाणी आपण गड संवर्धनासाठी आलेलो आहोत. आजोबा वडाचं संवर्धन आणि संरक्षण करण्यासाठी आज ही मोहीम काढलेली आहे विशेष करून, आणि यासाठी आमच्याबरोबर दैनिक ऐक्यचे आडागळे सर हे आहेत. त्याचबरोबर माझे मित्र प्राध्यापक सूर्यकांत आदाटे, NCCचे ऑफिसर आमचे प्राध्यापक पांडुरंग पाटील सर आणि सर्व राष्ट्रीय छात्र सेनेचे विद्यार्थी आणि विद्यार्थिनी असं सर्व आज आम्ही इथं आलेलो आहोत. आणि आपण आता गड संवर्धनाला सुरुवात करूया. आपण आता इथं वडाच्या इथं आलेलो आहेत आणि हे आपण पाहू शकतो या ठिकाणी झालेली ही सगळी गवत वाढल्यामुळे, कचरा वाढल्यामुळे घाणेरी वाढलेली आहे आणि याची स्वच्छता करण्याचा आज आमचा मानस आहे. दैनिक ऐक्य आणि आम्ही प्राध्यापक संभाजीराव कदम देव महाविद्यालय देऊर हे आमचे सर्व विद्यार्थिनी स्वयंस्फूर्त पद्धतीने या स्वेच्छेने सगळे संवर्धनासाठी आलेले आहेत. आणि ह्या वडाची पूर्वीची आपण अवस्था बघतो आहे आणि पुन्हा झाल्यानंतरची अवस्था आपण परत पाहणार आहोत. स्वच्छता केल्यानंतर पुन्हा आपण या ठिकाणी पाहणार आहोत. स्वच्छतेच्या आधी अशा पद्धतीने संपूर्ण घाणेरी आणि गवत वगैरे वाढलेलं आहे.
आता आपण स्वच्छतेला सुरुवात करत आहोत आणि मी मुलांना दाखवतो आहे आणि मी स्वतःसुद्धा आज स्वच्छता करणार आहे. हे बघा, आपल्याला आहे ना इथून काढत सगळं वर न्यायचं आहे. काटे वगैरे असतील तर ते बघायचे, मुळातनं व्यवस्थित काढायचं. आणि काढल्यानंतर आपल्याकडे दाताळ आहेत, दाताळाने आपण काय करणार आहोत, ते ओढून घेणार आहे. ठीक आहे. विद्यार्थी स्वच्छता करायला लागल्यावर आपण पाहू शकता थोड्याच वेळात त्यांनी इथलं चित्र पालटलेलं आहे. फक्त 5च मिनिट झालेत आणि 5च मिनिटामध्ये संपूर्ण चित्र आता पलटलेलं आहे. आणि आणखीन थोड्या वेळानंतर, म्हणजे मगाशी आत जाता येत नव्हतं, आता बघा आपण आतमध्ये सहज जाऊ शकतो. आणि थोड्या वेळाने पुन्हा आपण पाहूया. आमचे मित्र प्राध्यापक पांडुरंग पाटील सर, आमचे हे सर्व विद्यार्थी जोमाने कार्य चालू आहे. आणि थोड्या वेळापूर्वी इथं आपल्याला पायसुद्धा ठेवता येत नव्हता, परंतु आता संपूर्ण मोकळं झालेलं आहे. हे आमच्या चिमुकल्या चिमुकल्या मुली सगळ्या झाशीच्या राणी झालेल्या आहेत. आणि मुलांनी इकडं चंग बांधलेलं आहे. इथं घाणेरी खूप वाढलेली आहे आणि कुऱ्हाड घेऊन आमचे विद्यार्थी या ठिकाणी ते तोडत आहेत. आणि थोड्या वेळानंतर इथला परिसर पूर्णपणे आपल्याला स्वच्छ झालेला दिसेल. आमचे मित्र डॉक्टर आळतेकर सर. 2-3 जण अजून याय, चला धरा त्यांना, धरू लागा, हे धरू लागा, चला हे जा, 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 जा. हे बघा आमच्या विद्यार्थ्यांनी आमच्या मुली सुद्धा कमी नाहीत.
न्यूज 18 लोकमत दिसतंय.
जाऊ द्या घाणेरी, जाऊ द्या. पलीकडे तिकडेही मुलं घाणेरी काढत आहेत. या मुली बघा गप्पा मारत थांबलेल्या आहेत. नाही बघा काम करते आता. चारी बाजूने आपल्याला वडाच्या विद्यार्थी विद्यार्थी दिसत आहेत. आणि पुन्हा एक मोठी घाणेरी इथून निघालेली आहे आणि इथं वृक्ष लावलेले आहेत, ते मोकळे झालेले आहेत.
आरती झाडाला का गुंडी करू, ती तोडूनच टाकाय पाहिजे मला वाटतं.
इथे खूप अडचण होती आणि या विद्यार्थ्यांनी आणि आमच्या आतेकर सर त्यांना मार्गदर्शन करत आहेत आणि यांनी सगळ्यांनी मिळून इथली फार मोठी अडचण इथली दूर केलेली आहे आणि हा संपूर्ण परिसर आता आपण स्वच्छ झालेला पाहू शकतो.
कोयता इकडे येतो. हा ते त्या आता ते खालनं मारत जात असं तिकडे.
हे असं तिची तिची येईल. हे बघा, हे आमच्या विद्यार्थिनी या ठिकाणी संपूर्ण घाणेरी झालेली आहे आणि त्या घाणेरी काढून वडाला मोकळं करण्याचं काम या ठिकाणी आमचे विद्यार्थी करत आहेत. आमचे मित्र डॉक्टर आळतेकर. पुन्हा एक घाणेरीचं असणारं झुडूप काढलेलं आहे आणि इथं बघा पुन्हा या वडाला मोकळं करण्याचं काम या ठिकाणी चाललेलं आहे आणि चारी बाजूनी वड संरक्षित करण्यासाठी हे काम आहे.
पुढे काय खाली तोडलेला आहे ना उभा.
वडाला केलेल्या पारंब्या की जे पुन्हा पॅरासाईटच असतात आणि पुन्हा त्या झाडाला व्यवस्थित होऊ देत नाही, मग त्याही काढत आहेत. ज्या जुनाट वेली आहेत त्या वेली काढून घ्यायचं काम या ठिकाणी चाललेलं आहे.
घाणेरी अक्षरशः पारंब्याच्या वरपर्यंत गेलेली आहे आणि त्यांनी या वटवृक्षाला अक्षरशः जखडून टाकलेलं होतं आणि त्यातून मुक्त करण्याचं कार्य आता चाललेलं आहे, जोमात चाललेलं आहे.
अहो, ते पलीकडला बुडका तोडलाय, ते वडलं तर येतंय दोन्ही सगळं एकदम.
सकाळी सकाळी आल्यानंतर इथूनच मी शूट घेतला होता आणि आपल्याला पाय ठेवायला सुद्धा जागा नव्हती. आणि आमच्या राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेनेच्या विद्यार्थ्यांनी संपूर्ण हे वडाचं जे काही झाड आहे ते संपूर्ण वडाचं झाड मोकळं केलं. इथे असणारे गवत, इथं असणारी घाणेरी, झुडपं सगळं काढून अतिशय स्वच्छ केलं आहे. आणि आता आमचे सर्व विद्यार्थी या ठिकाणी जेवायला बसलेले आहेत आणि त्यांचा आता श्रमपरिहार चाललेला आहे. या सगळ्यांनी आपापल्या घरून डबे आणलेले आहेत. आमचे हे सर्व विद्यार्थी not me but you या सेवा भावनेने वागत असतात. राष्ट्रीय सेवा योजनेचे हे ब्रीदवाक्य आहे, मी माझ्यासाठी नव्हे तर मी समाजासाठी आहे. आणि यातूनच हे विद्यार्थी शिकून आमचे पुढे मोठे होत असतात. संपूर्ण वड स्वच्छ झालेला आहे आणि बघा आपण पाहू शकतो छानपैकी सर्वजण बसलेले आहेत. हे आमचे आडागळे साहेब, त्यांची कन्या, कन्या आहे तुमची,
वाढदिवस आहे आज तिचा.
तिचा वाढदिवस आहे. अरे वा, वाढदिवसाचा तुला खूप खूप शुभेच्छा.
ये बाळा.
हे आमचे विद्यार्थी जेवायला बसत आहे, तयारी करत आहेत.
पुढे टाका की वाचून.
ज्या ठिकाणी पाय ठेवायची जागा नव्हती अशा ठिकाणी सर्व विद्यार्थी आता बसून जेवण करत आहेत आणि हीच आमची राष्ट्रीय सेवा योजना आणि राष्ट्रीय छात्र सेनेची ताकद आहे.
NSS, NSS, we want success.
हे सगळ्यांनी म्हणायचंय नाही, जाऊ दे, हम सब एक आहे म्हणा. हा, जेवल्यावर ठीक आहे. हे उपाशी झालेला आहे आमचा किशोर आणि त्याच्या तोंडून आता आवाज निघत नाहीये. असो, त्याला आपण परत हे करूया. पाठीमागं सुद्धा स्वच्छता झालेली आहे आणि पूर्ण वड हा मोकळा झालेला आहे. आमच्या आतेकर सर जेवण करून आलेले आहेत.
धन्यवाद.
आणि आता मी पण जेवायला बसतो. मी पण जेवायला बसलेलो आहे.
फिरवा की 360ला फिरवा.
सगळी आहे ना. श्रमदान झाल्यावर आता जेवण झालं आणि जेवणानंतर आता फोटो सेशन चालू आहे. सर्व उभे असणारे विद्यार्थी हे बघा छानपैकी आता सगळे बसलेले आहेत आणि सगळे फोटोसाठी सज्ज झालेले आहेत. आणि तोवर आपण आमचा बोर्ड मागे राहिला त्यामुळे घेतला आहे. आणि
हा कट मध्ये काय तिरका काढ.
चिली पिले राहू द्या, चिली पिले राहू द्या आम्हाला घ्या.
येतं की सगळे. हा चिली पिली
याच्यात कसं दिसणारच तुम्ही सगळं सगळं.
तर मला बी घे बरं का.
फोटोग्राफरला घेऊया. फोटोग्राफर वर झाडाची सर्व स्वच्छता केल्यानंतर सुद्धा परत एकदा आता हे जो कचरा इथं पडलेला आहे हा सुद्धा उचलून पलीकडं न्यायचं काम चालू आहे. आणि थोड्या वेळाने इथं सुद्धा अगदी स्वच्छता अशी होणार आहे. आणि या आमच्या मुली यांनी बघा अतिशय सुंदर असं ते काम करत आहेत आणि झाडून घेतलेलं आहे अक्षरशः आणि एकदम प्लेन असं ग्राउंड झालेलं आहे. अगदी प्लेन ग्राउंड केलं आणि ते प्लेन करणाऱ्या या आमच्या सगळ्या कन्या राष्ट्रीय सेवा योजना आणि NSSमधले आणि NCCमधल्या. आणि हे आमचं मोठं बाळ.
बसावं असं काहीतरी व्हिडिओ.
नाही,
अब आपको एक गवा दिखाता हूँ.
स्वच्छता होण्यापूर्वीच्या वड आणि स्वच्छता झाल्यानंतरच्या वड आपण या ठिकाणी पाहू शकतो. आमच्या राष्ट्रीय छात्रसेना व राष्ट्रीय सेवा योजनेच्या विद्यार्थ्यांनी व आम्ही सर्वांनी मिळून दैनिक ऐक्य लोकमत सातारा यांच्या संयुक्त विद्यमाने त्यांच्या संयोजनातून आज आम्ही या वडाचं संवर्धनाचे काम केलेलं आहे. आणि आता हे सगळं पाहताना खूप बरं वाटत आहे, मनाला एक प्रकारचं समाधान वाटत आहे. आपण या वडाच्या चारी बाजूनी आता कुठूनही फिरू शकतो, जाऊ शकतो. तर अशा प्रकारे आम्ही आजची मोहीम पूर्ण करून संपूर्ण गडाला एक फेरी मारून आम्ही सर्वजण आलेलो आहोत. आणि आता आमचे मित्र प्राध्यापक आदाटे सर हे 1-2 मिनिटात आपला मनोगत व्यक्त करतील.
धन्यवाद. राष्ट्रीय सेवा योजना त्याचबरोबर राष्ट्रीय छात्र सेना प्राध्यापक संभाजीराव कदम महाविद्यालय देऊर, त्याचबरोबर दैनिक ऐक्य, आमच्या महाविद्यालयाचा 25वा रौप्य महोत्सवी वर्ष, त्याचबरोबर दैनिक ऐक्यचं अमृत महोत्सवी वर्ष हे औचित्य साधून आम्ही सामंजस्य कराराअंतर्गत आमच्या महाविद्यालयाचे 50 विद्यार्थी त्याचबरोबर 4 प्राध्यापक या ठिकाणी महाविद्यालय विकास समितीचे अध्यक्ष माननीय इंजिनियर अरविंद कदम सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही त्याचबरोबर आमच्या महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर भारत भोसले सर यांच्या प्रेरणेने आम्ही आज दिनांक 9 जानेवारी 2024 रोजी अजिंक्यतारा किल्ल्यावरती आलेलो होतो. अजिंक्यतारा किल्ल्यावरील आजोबा वड जो आहे याची 11 वाजल्यापासून 3 वाजेपर्यंत म्हणजेच जवळपास 4 तास या ठिकाणी पूर्णपणे स्वच्छता करून तो जो आजोबा वड आहे तो पर्यटकांच्यासाठी गवतमुक्त करून या ठिकाणी सातारा आणि सातारा अजिंक्यताऱ्याला भेट देणाऱ्यांच्या पर्यटकांसाठी मोकळा आणि खुला करून दिलेला आहे. धन्यवाद.
धन्यवाद सर. आणि आता मी आमच्या व्हिडिओला एंड करत आहे. आमची सर्व विद्यार्थी आता गाडीमध्ये बसलेले आहेत आणि गाडीमध्ये बसलेली आहे बघा हे सर्व आमचे विद्यार्थी.
हे सगळे विद्यार्थी आमचे आता घरी जाण्यासाठी आतुरलेले आहेत. दिवसभर त्यांनी खूप कष्ट केलं आणि मी सगळ्यांचं या ठिकाणी अभिनंदन करतो. सगळ्यांनी खूप छान केलेलं आहे. टाळ्या वाजवा. तुमचं सगळ्यांचं अभिनंदन माझ्या वतीने. तुम्ही खूप चांगलं काम केलं. असंच तुम्ही काम करत राहा. NSSचं, NCCचं, आपल्या महाविद्यालयाचं आणि देशाचं नाव रोशन करत राहा. धन्यवाद. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, बाय बाय, टाटा.